श्री स्वामी समर्थ. आपल्या घरावर काही संकट येणार असेल तर आपली वास्तू, आपलं घर आपल्याला काही संकेत देत असते. आपल्या आयुष्यामध्ये आपलं घर हे खूप महत्त्वाचं असू असतं. ते आपलं घर स्वतःचं असेल किंवा भाड्याचं असेल तरी पण ती वास्तू जी आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. आणि आपली वास्तू आहे ना, आपल्याला नेहमी काहीतरी शुभ अशुभ संकेत जे आहे ते देत असते. तर आपल्यावर संकट येणार असेल तर आपली वास्तू कुठले संकेत देते किंवा आपल्या आसपास अशा कुठल्या घटना घडतात ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि असे जर तुम्हाला संकेत मिळाले तर तुम्ही त्यावर काय उपाय करू शकतात, तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, आपल्या जवळपास अनेक लोकं असतात ज्यांना आपलं हसणं, सुखात राहणं, प्रगती करणं हे कधी कधी रुचत नाही. ते भलेही त्यांना ते आवडत नाही, म्हणजे ते भलेही तोंडावर तुम्हाला दाखवतील अरे वा छान छान, पण कुठे ना कुठे त्यांच्या मनामध्ये अरे बापरे हिचं हे छान आहे, अरे तिचं हे छान आहे, असं कुठे ना कुठे वाईट प्रवृत्ती, जळावृत्ती जी आहे ती त्यांच्या मनामध्ये जागृत झालेली असते. असे लोक तोंडावर काही बोलत नाही, मात्र पाठीमागे काही ना काही करणी बाधा, काहीतरी totke वगैरे हे करत असतात. पहिली गोष्ट म्हणजे आपण जर देवाची सेवा करतो, आपण जर देवाचं सगळं काही करत असू नित्यनियमाने, तर आपल्यावर या गोष्टींचा काही परिणाम होत नाही. आणि आपण सुद्धा कधी कुठल्या वाईट विचारांनी कोणासाठी असे वाईट प्रकार कधी पण केले तर ते आपल्यावरच उलटतात, एवढी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. म्हणून आपण जे काही उपाय totke काही करू तर ते आपल्याला आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी करायचं आहे. असं कधीच म्हणून करू नका की हिचं हे वाईट व्हायला पाहिजे, तिचं ते वाईट व्हायला पाहिजे, म्हणून असं कधीही कर करू नका. ते केल्यामुळे त्याच्यामुळे तुमच्याच आयुष्यातले जे वाईट गोष्टी आहे, वाईट घटना आहे, त्या तुम्ही दुःख तुमच्यावर ओढून घ्याल. तर आता मी तुम्हाला काही घरामध्ये घडणाऱ्या काही घटना सांगते की ज्यामुळे आपल्या घरावर वाईट संकट येणार आहे त्या त्याचे आपल्याला संकेत मिळतात. तर सगळ्यात पहिले बघा, लहान मुलं कधी कधी किरकिर करू लागतात किंवा आपला उद्योग व्यवसाय जे काही यातून आपलं चाललेलं आहे तर त्यातून येणारा येणारा जो पैसा आहे तो अचानकपणे मंदावतो, पैसा अचानकपणे कमी होऊ लागतो, कधी कधी तो पूर्णपणे सुद्धा बंद होतो. आणि तुम्ही जे करतायत उद्योग म्हणा, छोटा मोठा काही पण उद्योग असेल, बिझनेस असेल किंवा नोकरी असेल, तर त्याच्यामध्ये आपल्याला पैशाचा तुट तुटवडा जाणू लागतो. लहान मुलं किरकिर करतात सारखे, म्हणजे ते किरकिर करणार. आता हे बघा, लहान मुलं म्हटलं म्हणजे भूक लागली की रडणार, झोप लाग लागली की रडणार, ह्या गोष्टी वेगळ्या. पण बघा, सततचं किरकिर करणं म्हणजे झोप झाली आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, पण त्याला बाहेर घेऊन नेलं, आपण घेऊन गेलो तरी पण ते सतत काहीतरी किरकिर करतंय. यानंतर घर घरामध्ये सतत वाद होत आहे, काही क्षुल्लक कारणावरून घरामध्ये वा वाद होत आहे. पती पत्नीमध्ये आनंदाने राहत होतो, कालपर्यंत काहीच नव्हतं, पण आज सकाळी उठल्यावर अगदी क्षुल्लक कारणावरून आपल्यामध्ये भांडणं झाले. तर अशा लहान सहान कारणावरून पती पत्नीमध्ये भांडणं व्हायला लागतात. त्यानंतर घर जे आहे कधी कधी बर्बाद होण्याची आपल्याला मनामध्ये भीती वाटायला लागते. तर हे असे काही संकेत आहे की जे आपल्याला चाहूल देत असतात की तुमच्या घरावर काहीतरी वाईट संकट येणार आहे. तर त्यामुळे आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलावर काहीतरी बाधा येणार आहेत, तर त्याचे हे संकेत असतात. तर त्या त्याबद्दल आपल्याला अशा जर गोष्टी घडायला लागल्या तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. काहीतरी थोडाफार तुम्ही विचार करा की हे असं का होत असेल, का हे होत असेल. तर सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जेव्हा मोठ्या प्रमाणात साचते तर त्यावेळेस अशा वाईट घटना आपल्या घरा घरामध्ये घडायला लागतात. आजारपण वगैरे, आर्थिक, शारीरिक, मानसिक सगळ्याच प्रकारचं समस्या. तर मग आता त्याच्यावर उपाय काय करता येईल? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये रात्रंदिवस स्तोत्र मंत्र जे आहे ते घरामध्ये बघा. माझ्या घरामध्ये सकाळी सकाळी मी उठल्यावर पहिले मोबाईलवर रामरक्षा, मारुती स्तोत्र, स्वामींचा तारक मंत्र, त्याच्यानंतर हनुमान चालीसा, त्याच्यानंतर स्वामींच्या आरत्या, बऱ्याचशा गोष्टी मी माझ्या घरामध्ये सकाळी सकाळी उठल्या उठल्या लावत असते. तर त्याच्यामुळे याच्यामुळे ना घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती पसरण्यासाठी मदत होत असते. आणि नामस्मरण किंवा स्वामींचा जप ह्या गोष्टीसुद्धा झाल्या पाहिजे. घरातल्या सगळ्यांना तुम्ही सवय लावून द्या. देवपूजा ही घरच्या घरी रोज झाली पाहिजे. आणि जेव्हा आपल्या घरावर काहीतरी मोठं संकट येणार आहे तर याचं एक महत्त्वाची चाहूल म्हणजे तुम्हाला अस्वस्थ जाणवायला लागतं, घरामध्ये तुम्हाला फ्रेशच वाटत नाही, तर त्यावेळेसुद्धा तुम्ही समजू शकतात की आपल्या घरावर काहीतरी संकट येणार आहे. तर अशा संकटांपासून बचाव करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, देवासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ तर आपण देवासमोर दिवा लावत असतो, पण जेव्हा तुम्हाला वाटतं कुठेतरी अस्वस्थ की माझ्या घरामध्ये काहीतरी वाईट होणार आहे किंवा असं काहीतरी तुम्हाला चाहूल लागते, तर त्यावेळेस नंदादीप म्हणजे चोवीस तास प्रज्वलित राहील असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आता हा नंदादीप तुम्ही देवाच्या समोर सुद्धा लावू शकतात, ठीक आहे. देवाच्या समोर लावा तुम्ही, त्याच्यामध्ये भरपूर मोहरीचं तेल टाका की जेणेकरून तो जास्त वेळ कमीत कमी चोवीस तास तरी दिवा जो आहे तो तेवत राहील असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि मोहरीचं तेलच शक्यतो टाका किंवा तिळाचं तेल पण टाकू शकतात, साधं दुसरं कुठलं तेल टाकू नका, कारण तिळाचं तेल आणि मोहरीचं तेल जे आहे तर त्याच्यामध्ये नकारात्मक लहरी ज्या आहे त्या शोषून घेण्याची ताकद असते आणि त्या नकारात्मक लहरी त्या संपुष्टात आणण्याची त्यांच्या त्या तेलामध्ये ताकद असते. त्याच्यामुळे तुम्हाला असा दिवा लावायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे, दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. आता दिव्याला का, कारण दिवा जो आहे तो एक प्रकारचा ईश्वरी रूप असतो. कुठल्याही गोष्टीची सुरु सुरुवात जी आहे ती आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो, अग्निदेवांच्या साक्षीने करत असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला दिवा लावून दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि अगदी मनापासून देवाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नको देऊ, कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी ज्या आहे माझ्या घरातल्या सगळ्यांचं रक्षण कर, अशी अगदी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. तसंच आपण जो नंदादीप लावणार आहे तर त्याची वात बघा तुम्ही उत्तरेकडे, पूर्वेकडे किंवा जी सरळ वरच्या दिशेला असते वात तर त्या दिशेला सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. उत्तरेकडे पूर्वेकडे ठेवली तुम्ही दिव्याची वात तरी सुद्धा चालेल, फक्त दक्षिणेकडे वात येणार नाही त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला आता कळालं असेल की जेव्हा तुम्हाला असं अस्वस्थ वाटतं, घरामध्ये काहीतरी वाईट होणार आहे असं वाटलं की सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा लावायचा आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये असा सकाळ संध्याकाळ दिवा ला लावला जातो तर त्या घरामध्ये शक्यतो कसलीही कमतरता कधीही भासत नाही. अशा दिव्यातून सात्विक लहरी बाहेर पडत असतात आणि नकारात्मक शक्ती ज्या आहे त्या घराबाहेरच राहत असतात. तर त्यामुळे सकाळ संध्याकाळ तर तुम्हाला दिवा लावायचाच आहे. यासोबतच बघा, amavasya purnima हे दर महिन्याला पंधरा पंधरा दिवसांनी पंधरा दिवसांनी amavasya येते, पंधरा दिवसांनी purnima येते. amavasya पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हे उपाय करत जा. मी नेहमी सांगते, घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा तुम्हाला पुसायचा आहे. पाण्यामध्ये मीठ, लिंबू, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करत जा. बघा, तुम्ही सवय लावून घ्या आणि काहीही वेळ लागत नाही. आपल्याला या गोष्टींची सवय झाली ना, काहीच वेळ लागत नाही. दुसरा महत्त्वाचा उपायमध्ये हा उपाय म्हणजे हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि अमावास्येच्या दिवशी संपूर्ण घरामध्ये संध्याकाळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला ती मोहरी घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. आणि त्यानंतर ती पिवळी मो मोहरी जी आहे ती तुम्ही तुम्हाला घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे. कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही कुठलाही उपाय कराल तर दुसऱ्यांना काही त्याचा त्रास होणार नाही त्याची तुम्ही काळजी घ्या. कारण मग आपण आपल्यासाठी करतोय, दुसऱ्यांना त्रास देतोय तर असं व्हायला नको. यासोबतच बघा, जसं मी तुम्हाला सांगते की अमावस्याला amavasya purnima यावेळेस तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होमाचे तर खूप फायदे आहे, खूप चमत्कारिक त्याचे फायदे आहे. नारळ नारळ जे आहे, नारळाची शेंडी देवाकडे ठेवून तुम्हाला एकामागे एक सात कापराच्या वड्या जाळायच्या आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. असा कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. कर्पूर होम तुम्ही करून बघा, खूप त्या त्याचे खूप म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही का करायला लागेल तर त्यावेळेस तुम्हाला अनुभव येईल. आणि कर्पूर होम मी स्वतः तुम्हाला करून दाखवलेला आहे. बऱ्याचशा व्हिडिओ व्हिडिओ जे आहे त्याबद्दलचे मी ते याआधी पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बघा, आपल्या घरावर कुठलं संकट आल्यानंतर त्याच्यावर उपाय करण्यापेक्षा माझ्या घरावर असे संकट येऊच नाही त्यासाठी जर आपण काळजी घेतली ना तर ते जास्त आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. म्हणून अशा शुभ दिवशी, अमुक एक दिवशी काही उपाय करायला महिलांना कंटाळा करू नका. घरातील सगळ्यांनीच ही काळजी घ्यायची आहे. उपाय महिला पुरुष सगळे करू शकतात. त्यामुळे आपल्या घरासाठी आपल्या सगळ्यांना मिळून काळजी घ्यायची आहे. काही उपाय, काही गोष्टी, काही नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचे आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.